रोय भायडी, जालना जिल्हा. वा, हमीदभाई पठाण वस्ताद तुम्हाला मैदानावरती बोलवत आहेत.
खट्ट आणि काटा कुस्ती. कुस्ती बघा आता फक्त,
कुस्त्या कुठंच असे क्लिअर कुठंतरी ती
डोळे तेवढे मिटू नका. कुस्त्या जोडणाराचं कौतुक आहे. सलामीला रोशननी कब्जा घेतलेला आहे.
कुठंतरी पाणी मुरतंय.
पाटोद्याला सराव करतोय रोशन जाधव, गाव त्याचं तेलगाव. वा, कुस्ती लागते. वैभव कटिंग हात अधिकार हा वैभव कटिंग एका पायला निकाल प्रदान केलेला अलिबाग तालीम वस्ता जुनी वस्ताचा पट्टाने हा दोन्ही पायला निकाल प्रदान केला शिवाजी बाबर रुईभाईडीचा जालना जिल्ह्याचा पोरगा. तीन हजार रुपये इनाम लावलाय. दादा मोटर चालू करा. पैलवान मंडळीसाठी पाण्याची व्यवस्था आंघोळीसाठी.
चला शिवाजी बाबर कुस्ती चालू करा. वैभव कठीण परभणी, शिवाजी बाबर जालना.
कुस्ती सुटणार नाही आता.
चला पैलवान कुस्ती करा.
तीन हजार रुपये नावाची कुस्ती आहे.
सलामी झळली, दंड ठोकल्या गेले.
हे पा,
मातीशी इनाम राखून कुस्ती करायची असते पैलवान, म्हणून सलामी असते.
हे पा, हे पा, वैभवनी शिवाजीच्या पायाला दर्शन घेतलं. ह्याला कुस्ती म्हणतात. कुस्तीमध्ये नम्रता, ज्याच्या अंगी नम्रता तो खरा पैलवान. वा, रोशननी कब्जा घेतलेला
दोन शस्त्रामध्ये नम्रता पाळली जाते. एक तर पंढरीच्या वाटेने दिंडीमध्ये साधू संत एकमेकाचे दर्शन घेतात आणि दुसरा आणि पैलवान केवढाही पैलवान होऊ द्या, आपल्या वस्तादाचं दर्शन घेतल्याशिवाय मैदानात जात नाही. म्हणून गुरुशिवाय मार्ग नसतो. गुरु परमात्मा प्रेसू ऐसा जयाचा दरड विश्वासू. जे जे आपणाशी ठावे ते ते दुसऱ्याशी देई. शाने करून सोडी सकळ जना, तोची गुरु खरा आधी चरण तयाचे धरा. गुरुशिवाय मार्ग नाही. गुरु परमात्मा प्रेसू असतो. वा, गुरुविना कोण दिकाय मज पाट, बहुत दिकाते यमका घाट. गुरुविना न देई सन्मान, गुरुविना न होई आपणा सन्मान. असा गुरु परमात्मा.
आणि शिवाजीने कब्जा घेतला, पक्का कब्जा. दोन कुस्त्या चालू आहेत. एक तीन हजार रुपये नावाची कुस्ती, ते एक एक हजार रुपये नावाची कुस्ती आहे. ए सगळे खाली बसा आता. दोन पंच मध्ये तांबा फक्त आता. प्रत्येकाच्या नजरा कुस्तीवरती आहे. दादा खाली बसा.
बाबा खाली बसा.
ओहो भले भले.
रोशन जाधव
काय काय म्हणतोय काय?
कणकणीत विजयी.
डबल महाराष्ट्र चॅम्पियन शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी बाळासाहेब आबावारे यांचा पट्टा रोशन जाधव तेरगावचा
रोशन जाधव
संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला.
शिवछत्रपती तालीम बाळासाहेब आवार्याने छत्रपती तालमीला नाव दिलं शिवछत्रपती.
हे पहा
देश धरम पर मिटाने वाला शेर शिवा का छवा था, देश धरम पर मिटाने वाला शेर शिवा का छवा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था.
माजलगावचे वस्ताद गुरुवर्य बंडू मेंढके यांच्यातर्फे रोशन जाधवला शंभर रुपयाचं बक्षीस आलेला आहे त्याच्या खोराकासाठी. वा, कुस्ती आवडली.
वाह.
ओहो भले ढाक म्हणतात त्याला. कुठल्या गावचे पाहुणा?
मुन्ना चौरे, वाह, मुन्ना चौरे जीवाची वाडी.
माजलगावचा पोरगा विजय झाला तिकडा. शबास आहे.
अडीच हजार रुपयाची कुस्ती. मुन्ना चौरे हमीद भाई पठाण वस्ताद मुन्ना चौरे यांना घेऊन मैदानावरती फिरत आहेत.
हे पहा मामा, कुस्ती लागते. प्रणव राख हातोतीकर, प्रणव राख आंबेजोगाईचा पोलीस बॉय आहे आणि त्याच्या बरा बंटी लटपटे हातोतीकर कांदेवाडीचा सराव करतोय जवळ्याला. अनिकेत गोरे वस्तादचा पट्टा आहे. वा शबास आहे.
काय तब्येत आहे बंटी लटपटेची. वाह, जोडी जोड आणि थोडीच तोड अशी तब्येत राहावा. वाटत नाही का आपल्या घरात एखादा असला असावा का सगळं डेअरीलाच घालायचं खेसा सगट.
समाधान समाधान, खाली बसा आता.
माझं इतकं लिटर जातं आणि माझं तितकं लिटर जातं आणि पोराचे पाय पायात पाय घोटाळतात.
वा,
माझे एवढे बँकेत आणि माझे तेवढे तिजोरीत. कोण बघतंय? मुलगा कुणाचा पैसे फिटले असं काहीतरी करा. येताना काय यांना नाही. मुन्ना चौरे यांना जोड भेटला नाही, कुस्ती कॅन्सल होत्या. मुन्ना चौरे यांना जोड नाही मिळाला तर हमीद पठाणबाई म्हणतात कुस्त्या लावल्या जाणार नाहीत. मुन्ना चौरे यांना जोड.
प्रणव राख आणि बंटी लटपटे भले. दोन तीन वेळेस कुस्ती झाली त्या बंटी लटपटे आणि प्रणव राखची.
माझे बँकेत एवढे आणि माझे तिजोरीत तेवढे, कोण बघतंय?
भले भले भले.
मुलगा कुणाचा पैसे फिटले पठाण साहेब, फपाळ साहेब, मुलगा कुणाचा पैसे फिटले असं काहीतरी करा. मिली थी जिंदगी किसी के काम आने के लिए, मगर वक्त भी इतना है कागज के टुकड़े कमाने के लिए. क्या करोगे इतना पैसा कमाकर, ना कफन को जब है ना कबर में अरमाली. और ये मौत के फरिश्ते भी रिश्वत तो नहीं लेते. कुस्ती करा पैलवान.
बंटीने कब्जा घेतलेला. इकडं शिवाजी बाबर आणि वैभव कटिंग. कुछ करके दिखा, कुछ बन के दिखा, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ अशी कुस्ती आहे. आपला नाम रोशन कीजिए पैलवान, थांबूच नका आता. वाह,
हो, सुंदर काकेतनं टोपला आणि पाठीवरती गेला. वा, वैभव कठीण, वैभव कठीण कुस्ती करा. पंचाचा निर्णय, कुस्ती झाली नाही. कुस्ती मध्ये घ्या बंटी लटपटी.
खाली बसा जरा, खाली बसा दादा. दोन्ही कुस्त्या चांगल्या, बघण्यासारख्या कुस्त्या जोडल्या वस्ताद मंडळीनं. तुमच्यासाठी मैदान घेते लाखो रुपये खर्च करून. हा संमत भाई वस्ताद म्हणतात कुस्ती काटा करा, निकाली करा, कुस्ती सुटणार नाही. तीन हजार रुपये दिले तुम्हाला.
समाज भाई वस्ताद कुस्तीतले जाणकार आहेत, पैलवान होते, चांगले पैलवान होते. कुस्तीची त्यांना जाण आहे, कुस्तीचा अनुभव आहे. ज्या ज्या पैलवानांना कुस्त्या लागल्यात पैलवानांनी
सर्वांच्या नजरा. हो हो, भले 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 शिवाजी बाबर भले, शबास आहे. पंचाचा निर्णय अंती. टाळ्या करा की टाळ्या करा की दोघांसाठी टाळ्या करा.
ओ बच गयो फिर भी पकडा गयो. वाह
शिवाजी बाबर जांग लंगूट धरून कुस्ती दिली जाणार नाही.
वाह, शिवाजी बाबर कब्जा केलेला आहे शिवाजी बाबरने.
एक
अब तेरा क्या हो गया रे कालिया.
दोन कुस्त्या, दोन कुस्त्यावरती पंच सतर्क आहे.
बरोबर.
आणि पैलवान गोटू लगड आकड्यावरती फिरतोय. तेलगावचा पोरा पण सराव करतोय. पाठव द्याला.
शिवाजी बाबर.
ए पा मामा थांबा जरा. ए पा पैलवान मंडळी, वीस टक्के ऐंशी टक्के रक्कम लावली आहे. राजेश्री शमराचा वसा आणि वारसा, आपलं वीस टक्के कमिशन घेऊन जा. पुन्हा म्हणता तिकटाला पैसे द्या.
गोटू लगड हजारावरती दोन हजारावरती फिरतोय.
दोन
श्याममुळे पैलवान स्टेजकडे संपर्क साधा, तुमचं बक्षीस घेऊन जा. पंच कमिटी तुम्हाला बोलवित आहे.
ए पा, जो पैलवान पराभूत होईल त्याने आपलं कमिशन घेऊनच जायचं. पुन्हा कुणाला बक्षीस दिलं जाणार नाही, कमिशन दिलं जाणार नाही, गाडी खर्च देणार नाही, गाडी भत्ता दिला जाणार नाही. नोंद घ्या. आपण जरी पराभूत झाला तरी आपली रक्कम घेऊनच जायची.
तेव्हा
वाह.
माझ्या कॉमेंट्रीचं कौतुक करून आमचे वस्ताद युसुफभाई यांनी मला दोनशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. वस्ताद, मी तुमचा आभारी आहे.
कुस्ती कमिटीला वस्ताद युसुफभाई शेख यांच्यातर्फे दोनशे रुपयाचं बक्षीस. वाह. वस्ताद तुम्ही आम्हाला एका हाताने दिलं, पंढरीचा पांडुरंग तुम्हाला दोन हाताने देईल. बाहेरून कुणी बोलू नका रे, अचानक पंच कुणी होऊ नका. व्हायचं असेल तर एखाद्या पैलवानाचा बाप बना, एखाद्या पैलवानाचा चुलता बना, एखाद्या पैलवानाचा मामा बना, काळाची गरज आहे. अचानक पंच कुणी होऊच नका. वैभव ऐकायचे पंचाचं. पवन उमरे आखाड्यावरती चला. पवन उमरे याच गावचा, आपल्याला देखील दुसरा पुकार आहे. बंटीने कब्जा घेतलेला. ए वैभव, कुस्ती करायची आहे, थांबायचं नाही आता. येतोय का पवन उमरे? आला पवन उमरे, लाल चड्डी परिधान करून पवन उमरे आणि त्याच्याबरोबर तो गोरा गोमटा होळचा पैलवान वस्ताद मधुकर काळे यांचा पठ्ठा. बंटीने कब्जा घेतलेला. इराणी एकलांगी बसवली. इराणी एकलांगी कुणाची खासियत? डीवायएसपी राहुल ननावरेची खासियत, ज्यांनी टोकियो ऑलिम्पिक गाजवली. वाह, शबास.
दोन हजार अठराचं स्वर्ण पदक राष्ट्रकुलचं राहुल नाना आवारे यांनी जिंकलं.
बंटीने कब्जा भक्कम केलेला. या बीड जिल्ह्याची कुस्ती फार मोठी आहे, या माजलगावची कुस्ती फार मोठी आहे. माजलगावमध्ये अनेक पैलवान घडले. याच गावचे हमीदभाई पठाण जिथं जिथं कुस्तीचं मैदान तिथं उपस्थित असतात. माजलगावचा सुमित कुमार आप्पासाहेब बारसकर खेलो इंडियाला नॅशनल आहे. रोशन जाधव तेलगावचा येतोय का? रोशन मदिया, रोशन तुझी कुस्ती लावाची मदिया. रोहन आखाड्यावरती आलेला आहे. पलीकडे शिवाजी बाबर वरती कब्जा घेतला वैभव कटिंग. पैलवान गोटू लगड मदिया, पैलवान गोटू लगड पाठोदा आपण आखाड्यावरती या. शिवाजी बाबर कब्जा द्यायचा आहे, असं करू नका. पाच मिनिटाचा टायमिंग वैभव कटिंग शिवाजी बाबरला टाइम लावा. नेमान आणि वेळेने बांधलेली कुस्ती. पवन चौरे पैलवान आखाड्यावरती फिरतो आहे. वस्ताद गंगाधर चौरे यांचा पुतण्या पवन चौरेला जोड पाहिजे. प्रणव राग दोन्ही पायावरती नाचायला लागलाय. राग साहेबाचा चिरंजीव आहे. ओहो भले वा, डबल लावा म्हणताय. वा, हमीद भाई म्हणतात कुस्ती दाबून धरा, सोडू नका. रोशन, रोशन मध्ये या. रोशन जाधव, ए रोशन, समज भाई, समज दादा.